अमरावती जिल्हा लोहार समाज बहुउद्देशीय संस्था लोहार समाज महिला समिती अमरावती द्वारा जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून श्री एकवीरा देवी मंगल कार्यालय अमरावती येथे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात लोहार समाजाचे आराध्य दैवत प्रभू श्री विश्वकर्मा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन, दीप प्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये नृत्य स्पर्धा, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, बुके डेकोरेशन स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा इत्यादी उत्कृष्ट पद्धतीने संपन्न झाल्या. या प्रसंगी लोहार समाजातील पासष्ट वर्षांवरील महिला यांचा विशेष सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेविका स्वाती कुलकर्णी तर प्रमुख अतिथी जिल्हाध्यक्षा महिला मनसे रीना जुनघरे, शहराध्यक्षा शिवसेना वृंदा मुक्तेवार, लोहार समाज महिला समिती अमरावतीच्या अध्यक्षा अर्चना पिंपळकर, अनामिका विश्वकर्मा, वंदना चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. आयोजन समितीमध्ये वर्षा टाटर, सपना पराये, निशा ढोले, रंजना पाटमासे, शालिनी मुळे, अंजली पिंपळकर, भक्ती वडाने आदी कार्यकर्ता यांचा विशेष सहयोग लाभला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारती पाटमासे व प्रतिभा सोनळेकर, प्रास्ताविक अर्चना पिंपळकर व आभार प्रदर्शन निशा ढोले यांनी केलं. Vidarbha news bureau, Amravati.